नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आयुष ठाकरे. Master Ayush आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर आज मी तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आम्ही माझ्या चॅनलवर तुम्हाला कि किल्ल्यांच्या माहितीची व्हिडिओ टाकत असतो. तर किल्ले हे आपल्या भारतीय संस्कृतीचा एक घटक आहे. तर आपल्याला आपली भारतीय संस्कृती जपायला हवी, त्यासाठी किल्ल्यांविषयी जास्तीत जास्त माहिती आपल्याला माहीत माहीत झाली पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला किल्ल्यांची माहितीची व्हिडिओ टाकत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रतापगड या किल्ल्याची माहिती सांगणार आहे. प्रतापगड हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. प्रतापगडाचा इतिहास तुम्हाला माहितीच असेल की कसे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा या प्रतापगडाच्या पायथ्याशी काढला होता. तर त्याच गडाची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला, प्रतापगड हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला पर्वतीय किल्ला आहे. हा किल्ला महा महाबळेश्वरच्या हिल स्टेशनपासून चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला या किल्ल्यावरून कोकण किनारपट्टीचे भक्कम दृश्य दिसते. प्रतापगड किल्ला हा वरचा किल्ला आणि खालचा किल्ला या दोन भागांमध्ये विभागला आहे. वरचा किल्ला हा डोंगराच्या माथ्यावर बांधला गेला. हे अंदाजे चौरस आहे आणि त्याच्या प्रत्येक बाजूला एकशे ऐंशी मीटर लांबीचे आहे. या किल्ल्यावर महादेवाच्या मंदिरासह अनेक कायम इमारती आहेत. या इमारती व मंदिरे या किल्ल्याच्या उत्तर पश्चिम दिशेला आहेत. हा किल्ला शिवाजी महाराजांनी नीरा आणि कोयना या नद्यांच्या किनार आणि पार या खिंड्यांच्या रक्षणासाठी बांधला होता. या या किल्ल्याच्या उत्तर पश्चिम दिशेला कोकण किनारपट्टीपासून हजार मीटर उंचीवर भगवान भगवान शंकराचे मंदिर आहे. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची एक हजार एक्क्याऐंशी मीटर असून या किल्ल्याच्या दोन्ही बाजूला दोनशे ते अडीचशे मीटर खोल दरी दिसते. बहात्तरव्या क्र बहात्तरव्या क्रमांकाच्या महामार्गाने आपण प्रतापगडावर पोहोचू शकतो. तुम्ही प्रतापगडावर जाताना टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने गेलात तरी तुमची गाडी तुम्ही गडाच्या पायथ्यापर्यंत आणू शकता, थेट आणू शकता व तेथून तुम्हाला पायी प्रवास करावा लागेल. तर किनेश्वर आणि पार या गावांमधील टेंभा टेंबावर प्रतापगड उभारला गेला. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली की नाही हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद.